फ्रेंड्स, कशात? आज आपण पनीर टिक्क्याची भाजी बनवण्याची खायला खूप टेस्टी लागते आणि सेम हॉटेलसारखीसुद्धा होते. चला तर बनवूया. तर त्यासाठी सर्वप्रथम इथे घेतलेले आहे पाच टमॅटो घेतलेले आहेत, सहा कांदे घेतलेले आहेत, पनीर टिक्क्याचा मसाला घेतलेला आहे, त्यासोबत ग अद्रक लसणीची पेस्ट, इथे अर्धा किलो पनीर आहे, मीठ आहे चवीनुसार आणि इथे काही मसाले घेतलेले आहेत. तर चला आधी आपण कांदे वगैरे कापून घ्या. जवळजवळ इथे कांदे कापल्यानंतर एक वाटी, जवळजवळ एक पाव वाटी कांदे कापला आहे आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमीचं असं टमॅटो कापून घेतलेला आहे. एकदम दोघंही बारीक कापावे. त्यानंतर ह्या पनीरला छानपैकी धुवून घेतलेलं आहे, कारण की आपण प्लॅस्टिकमध्ये असतं त्यामुळे ते चांगलं लागत नाही. सो धुवून घेतल्यानंतर आता बारीक बारीक स्लाईस करून घेऊया आणि स्लाईस केल्यानंतर याला मीडियम आकारात कापून घ्या. हे तुमच्या मर्जीनुसार तुम्ही कापू शकता, जर जाड हवे असेल तर जास्त जाड, ओके. पण आपल्याला हे क्यूबमध्ये कापायचे आहेत, ज्यामुळे ते जास्त खाताना मोठेही वाटत नाही आणि छोटेही होत नाही आणि खायलाही. आता हे सगळे आपल्याला ना फ्राय करून घ्यायचे आहेत, ते सगळे कापले मी. तर त्यासाठी बटर आणि तेल यांना दोघांना एकत्र टाकले. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं नसेल तरी चालेल. त्यानंतर याला जरापैकी तेलाला छानपैकी तेल गरम करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये एक एक करून सगळे पनीर सोडवून सोडायचे. जास्त तेल गरम नका करू, कारण की त्यामुळे ते उडू शकते, कारण की पनीर ओलं असते. आता त्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचे. बघा आता गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता एका याला चाळणीच्या साहाय्याने छानपैकी गाळून चाळून घेऊया, ज्यामुळे यातलं जे काही तेल असेल ते सगळं नितळून जाईल. आता इथे काही मी पनीर फ्राय केलेत आणि काही असेचसुद्धा ठेवलेत, मिक्स करणार आहोत. तर आता पुन्हा जे तेल होतं ज्यामध्ये फ्राय केलं त्यामध्ये अजून थोडं तेल ॲड केलं, कांदा टाकला, कारण की ऑलरेडी तेल गरमच आहे, त्यामुळे लगेच कांदा टाकला. आता ह्या कांद्याला आपल्याला जवळजवळ गोल्डन ब्राउनिश होईपर्यंत फ्राय करायचं आहे. याला करता फ्राय करत असताना गॅस मिडियम ठेवावा, त्यामुळे कांद्याला एक चव येते. जर आपण फ्राय गॅ फास्ट गॅसवरती जर हे केलं तर त्यामुळे ते कांदा करपूही शकतो. आता बघा थोडाफार गो गोल्डन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणीची पेस्ट टाकणार आहोत. एक चमचा अद्रक लसणीची पेस्ट टाकले, तिलासुद्धा छानपैकी एक मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे कांद्यामध्ये आपण टमॅटो ॲड करणार आहोत. आता टमॅटोसुद्धा छानपैकी बारीक कापलेला असू द्या, जर जास्त जाड कापला तर तो लवकर शिजत नाही. येत याच्याऐवजी तुम्ही ते पनीरची टमॅटोची प्युरीसुद्धा वापरू शकता. तर त्यानंतर याला तीन दोन ते तीन मिनटात आपण शिजवून देऊया. हे पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे, तर सुहानीचा पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे. तर तर आपण चला याला वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि शक्यतो अर्धा अर्धा किलोचा बनवत असताना हा चाळीस रुपयाचा पनीर टिक्का मसाला घ्यावा, त्यामुळे प्रमाण बरोबरही होते. आणि सोबत त्याची रेसिपी सगळी पनीर टिक्काची रेसिपी या पॅकेटच्या मागेसुद्धा लिहिलेली आहे. आता आपण घेतलेला आहे हा ना पनीर टिक्का मसाला तिखट नसतो, पण आम्हाला तिखट खायची खूप आवड असते, त्यामुळे आम्ही ते तिखट गरम मसाला, लाल तिखट मसाला, काश्मीरी तिखट हा सगळ्यांना एकत्र एकत्र टाकणार आहोत, की त्यामुळे थोडं नॉर्मल ते तिखट होईल. याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात थोडं थोडं करून पाणी ॲड करून याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे.
बघा आता इथे पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही जास्त घट किंवा पातळही करू शकता, तुमच्यावर आहे. आता तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण छानपैकी याला हलवून घेऊया, कारण मध्ये मध्ये हलवत राहावं कारण की ते चिकटू शकतं खाली. पुन्हा आपण याला दोन मिनटानंतर दोन मिनटासाठी ठेवूया. दोन मिनटानंतर बघा आता छानपैकी त्याला पाणी सुटलेले आहे आणि ही जवळजवळ आपण ज्याप्रमाणे टोमॅटोची भाजी करतो त्याप्रमाणे शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे खाताना टोमॅटो आपल्याला दाताखाली लागत नाही. इथे छानपैकी शिजलेला आहे टोमॅटोसुद्धा. आता आपण जी प्युरी तयार केली आहे ती याच्यात टाकूया आणि ह्या प्युरीलासुद्धा छानपैकी हलवून घ्यायची आहे. आता ही प्युरी जास्त घट आहे त्यामुळे याच्यात आपण अजून एक ग्लास पाणी ॲड करूया. त्यालासुद्धा उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे व त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पनीर ॲड करायचे आहेत. तर इथे बघा आता मी दोन मिनटासाठी झाकण ठेवून पुन्हा उकळी आल्यानंतर याला काढलं आहे. आता याला छानपैकी एकदा हलवून घ्यायचे. याच्यात मला मीठ टाकायचे राहिले होते ते मीठसुद्धा टाकावे. ज्यावेळी आपण भाजी करत असतो, ज्यावेळी मसाले टाकतो त्यावेळेस मीठ टाकायचे असते, पण माझ्या राहून गेले. त्यानंतर मीठ टाकायचे, त्यालासुद्धा छानपैकी हलवून घ्यायचे. त्यानंतर इथे जे काही पनीर आपण तळलेले आहेत किंवा जे असेच आपण ठेवलेले आहेत त्या दोघी पनीर याच्यामध्ये टाकायचे, छानपैकी हलवून घ्यायचं. आता याला पुन्हा आपण एक मिनटं तुम्ही शिजवून द्या. त्यासोबत इथे मी कोथिंबीर टाकणार आहे आणि जे पनीर असतो त्याला थोडंसं स्मॅश करून ते सुद्धा वरून टाकणार आहे. हे नाही टाकलं तरी चालतं. आणि अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी खूप टेस्टी तयार झालेली आहे, जी खायला खूप टेस्टीही लागते. तर आपण आता त्याच्यात बटाटे टाकले आणि दोन मिनटासाठी झाकण ठेवून देऊया, त्यामुळे बटर वित वितळेल. त्यानंतर पुन्हा याच्यात बघा वाटीत काढलेले, जी खायला खूप टेस्टीही लागते आणि मस्तही. जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. And thank you for watching this video. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलवर अपलोड आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकता.